त्यांना काही ना काहीतरी आर्थिक मदत पुन्हा उभं राहण्याच्यासाठी करायची आवश्यकता होती. आता राज्य सरकारने जे धोरण ठरवलं त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागच्या कर्जाच्या वसुलीला एक वर्षाच्यासाठी तरतूद दिलेली आहे. एक वर्षाचा हा वसुली थांबवण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी पडणार नाही. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झाले ते पाहिल्याच्या नंतर त्याची काही रक्कम ही सरकारने द्यायला हवी होती आणि काही रकमेच्यासाठी व्याज माफ करून दीर्घ हप्ते हे दिले असते तर शेतकऱ्यांना त्याची अधिक मदत झाली असती. आज ती पुरेशी आहे असं मला वाटत नाही.
साहेब, आता सध्या नगरपालिकेचं प्रचार जोरदार सुरू आहे, परंतु एका बाजूला अर्थ खाता आमच्याकडे आम्ही निधी देऊ शकतो, दुसऱ्या बाजूला चंद्रकांत दादा सांगतात की राज्याचा मालक फडणवीस साहेब आहेत, तर तिसऱ्या बाजूला मंत्री गुलाबराव पाटील म्हणतायत की आमच्याकडे नगर विकास खाते असल्यामुळे आमच्याकडे निधी जास्त आहे. असं एकामेकीत प्रचारात चढाओढ पाहताना मिळते.
नाही, म्हणजे जी काही चढाओढ चालली ती पैसे किती द्यायचे? मत मागतो मी, कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन, ही ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात शुक्रवारी अंतिम सुनावणी होती. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदरीत चिन्ह वाटप झाले, पुन्हा एकदा ती आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे शुक्रवारी अंतिम सुनावणी होती. काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका निवडणुका पुन्हा एकदा होतील का काय असतं?
सांगता येत नाही, कारण सुप्रीम कोर्टाचं ॲप्रोच हा फार स्ट्रॉंग दिसतोय आणि त्यामुळे त्यांचा अंतिम निर्णय या दोन तीन दिवसात काय होईल हे सांगता येत नाही.
साहेब, राज्यातील एकंदरीत नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षांच्या युती पाहायला मिळतात, आपल्या पक्षाच्या देखील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या युती पाहायला मिळतात. का ही स्थानिक पातळीवर परिस्थिती होती?
असं की खरं सांगायचं जे ह्या स्थानिक निवडणुका असतात, यापूर्वीसुद्धा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये अशी भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीला मला पहिल्यांदा असं दिसतं की ठिकठिकाणी गट झाले, ते एका पक्षाचा आहे आणि तोच पक्ष दुसरीकडं दुसऱ्या पक्षावर जातोय. याचा अर्थ स्वच्छ की इथे एकवाक्यता नाही आहे. पण ठीक आहे, पंचायत राज्याची निवडणूक आहे, त्याच्यात लोकांना हवं तो योग्य निकाल मतदार घेतील, त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही. माझ्यासारखे जे लोक आहेत, आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत नव्हतो आणि आत्ताही करत नाही. ठीक आहे, आता दोन चार दिवस राहिलेत, काय होतं बघूया. चला.